आपण सातत्यानं बोलतो, इंदिरा सहानीचा अ, खटल्याचा संदर्भ संदर्भ येतो, पण बावीस राज्यामध्ये असं आहे की ते पन्नास टक्क्याच्या पुढं आहे, त्यामुळे हे टिकणारच असा दावा या सगळ्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी केला.
आम्हाला त्याला लफड्यात पडायचं नाही. ते टिकल का नाही आम ते ते सरकारचं धोरण सरकार बोल. आता आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं करायचं नाही ना, आम्हाला बेसावध पण राहायचं. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. त्याच्यासाठी उद्या बारा वाजता बैठक आहे. आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत, शांततेत होणार आहे. ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्ही सुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाही, कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या. ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या.
नाही
आम्ही आम्ही पाठीमागे स्वागतच केलं होतं, आताही शंभर दीडशे जणांसाठी लागतं, आम्ही स्वागतच केलं होतं.
केला लाईव्ह हो, झाला झाला लाईव्ह.
पण माझ्या करोडो मराठा समाजाचं मागणी आणि म्हणणं आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं असणार आमचं आरक्षण आमच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही आणि ज्या मराठा बांधवांच्या राज्यभर कुणबी नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आपण अधिसूचना काढली, त्याची अंमलबजावणी करू. आम्हाला जे पाहिजे, जे हवंय ते आम्ही मिळवू. मग तिथं आंदोलनाची घोषणा सुद्धा आम्ही उद्या करणार.
हॅलो.
मी पाठीमागेही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही कारणच नाही, परंतु टिकेल का ही शंका आहे. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे. आमचे लेकरं तिथून मोठे होणार, त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी शंभर दीडशे लोकांना लागणारं ते आरक्षण, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही. त्यामुळं आम्हाला आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच ते. आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
सगळे सोय.